प्राजक्ता, सध्या आपण देशप्रेमावरती बरंच बोललो आणि देशातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सध्या जो आहे तो म्हणजे ट्रोलिंग, आणि ज्याचा सगळ्यात जास्त तोटा किंवा सगळ्यात जास्त सफर होत आहेत त्या मुली, असं एकूण एक दिसतं आपल्याला. तर याविषयी तुला काय वाटतं? कारण तू सुद्धा या माध्यमात आहेस, तू सुद्धा अभिनेत्री आहेस, सोशल मीडियावरती आहेस, या सगळ्यातनं तू जातीयस, तू कसं या कडे सगळ्याकडे बघतेस?
आपल्याकडे मराठीत एक खूप चांगली म्हण आहे, उचलली जीभ लावली टाळ्याला. म्हणजे मला कुठेतरी खोटं नाटं बोलायला आवडत नाही, जे काही आहे ते स्पष्ट बोलायला आवडतं. म्हणून मी माझं मत मांडते की जर तुम्हाला त्या गोष्टीचं गांभीर्य नसेल, जर तुम्हाला त्या गोष्टीची समज नसेल, तर तुम्ही न बोललेलंच बरं. ती गोष्ट तुम्ही आधी समजून घ्या, त्या गोष्टीच्या मागचा जो इतिहास आहे, काय घडलेलं आहे ते तुम्ही समजून घ्या आणि मग त्याच्यावर तुमचं मत मांडा. अर्धवट नॉलेज हे कधीही वर्स्ट असतं असं मी म्हणते. आणि चुकत असेल एखादी मुलगी किंवा बरोबर असेल एखादी मुलगी, पण ते तुम्ही आधी समजून घ्या आणि मग तुम्ही तुमचं मत मांडा, मग तुम्ही तुमच्या कमेंट करा. जेव्हा मला पर्सनली निगेटिव्ह कमेंट्स येतात, म्हणजे तशा तर जास्त येत नाही, कारण मी माझ्या पॉझिटिव्ह रोल जास्त केलेले आहेत.
अगदी.
पण जर चुकून एखादा नग असा आपल्याला मिळतो की बाबा काही काम नाही आहे आणि उगाच करायच्यात कमेंट्स म्हणून करतात, तर मी त्या इग्नोर करते. कारण ignorance is the best policy असं मी म्हणते फॉर our happy life आणि सक्सेसफुल लाईफ. तर इग्नोरन्स हा खूप बेस्ट ऑप्शन आहे सगळ्या मुलींसाठी म्हणेल मी स्पेसिफिकली. आणि जर तुम्हाला तुमची कपॅसिटी माहिती आहे, तुम्हाला तुमचं टॅलेंट माहिती आहे, तुम्ही जर तुमच्या स्वतःवर बिलीव्ह करता, स्वतःवर विश्वास ठेवता, तर कोणी काहीही म्हणू दे, तुम्हाला काहीच फरक पडला नाही पाहिजे या मताची मी आहे. कारण कष्ट करताना जग तुमच्यासोबत नसतं. जे काही अडथळे येतात, जो काही संघर्ष तुमच्या वाट्याला येतो, तेव्हा कोणीच तुमच्यासोबत नसतं, फक्त तुम्ही आणि तुमची फॅमिली तुमच्यासोबत असते. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतः जे काही आपण कष्ट करतो आहोत त्याच्यावर विश्वास ठेवा. एक दिवस नाही, पुढचे कित्येक दिवस आपण स्वतःचे निर्माण करू शकतो.
क्या बात है, क्या बात है.
त्यामुळे इग्नोरन्स आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड.
अगदी. अगदी.